जाता जात जात नाही म्हणतात, पण जात ही माणसाला जन्म देत नाही, ही एक आई जन्म देते. मी मुख्यमंत्र्याच्या बंगल्यांवर उपोषणाला बसली आणि जेव्हा मी उपोषणासाठी गेली त्या ए सी पी साहेबांनी मला दम दिला की परत माझ्या पोलीस स्टेशनला, म्हणजे माझ्या मुलाचा मृत्यू होऊन फक्त आठच दिवस झाले आणि सव्वीस तारखेला माझ्या मुलाचा जीव धोक्यात हे सांगून पण त्यांनी ऐकलं. एक दीड वाजला होता. त्यानंतर रात्री दोन सव्वा दोनला माझा मुलगा घरी.
बदलापुरात आंतरजातीय विवाहातून एका दलित मुलाची छळ आणि पिळवणूक करून आईची करुण संघर्षाची कहाणी थेट त्याच आईच्या जुबानी. होय, मी बोलत आहे बदलापुरात राहणाऱ्या यश संजय गायकवाड या मुलाविषयी. हा मुलगा मुंबईमध्ये एअरपोर्टवरती खूप चांगल्या हुद्द्यावरती कामाला होता. कामावर असताना त्याची ओळख अंकिता पुजारी नावाच्या एका मुलीशी झाली. त्यानंतर त्यांचं मैत्रीत रूपांतर झालं, मैत्रीचं प्रेमात रूपांतर आणि प्रेमातून पुढे विवाह झाला. परंतु अंकिताचे काही लग्नाच्या दिवसानंतर त्याचे हावभाव बदलू लागले आणि यशवरती दबाव येऊ लागला की तुझी तू जात सोड. तर आज आपण यशच्या आईशी बोलणार आहोत, नेमकी काय घडलं? काकू, काय सांगाल, नेमकी तुमच्या मुलाची हत्या झाली की त्याने मानसिक छळाला कंटाळून आत्महत्या केली?
माझ्या मुलाची ही हत्या झालेली आणि त्यांनी मानसिक त्रास त्याला पोचवत होते, त्याच्यावर अन्याय व अत्याचार करत होते. त्याच्या लग्नाला फक्त अवघे तीन महिने झाले होते आणि तिच्या घरातले, मुलीच्या घरातले लोक हे त्याला जातीवादावरनं त्रास पोचवत होते. त्याला जात सोडायला सांगत होते आणि नाही तर त्यांच्या मुलीला सोडायला सांगत होते. तर माझ्या मुलाला ती मुलगी कायदेशीर सोडायची होती. त्यांचं म्हणणं होतं कायद्यात न जाता मुलीला सोडावं, पण माझा मुलगा काय त्या गोष्टीला पण तयार नव्हता. माझ्या मुलाने पोलीस स्टेशनला जाऊन तक्रारी करायचा प्रयत्न पण केला. तो पोलीस स्टेशनला दोन ते तीन वेळा गेला. एक अठरा नऊ दोन हजार तेवीस रोजी गेला आणि एक प पाच दहा दोन हजार तेवीस रोजी गेला. तर पोलिसांनी त्याच्या तक्रारी घेतल्या नाही, पण मुलीची मात्र खोटी तक्रार त्यांनी सात सहा दहा दोन हजार तेवीस रोजी घेतली. पण माझा मुलगा त्यांनी महिला निवारण तक्रार केंद्रामध्ये त्यांनी त्याची लेखी तक्रार दिली होती. तिथंही त्या मुलाच्या म्हणजे बाजू न घेता मुलीचीहीच बाजू घेऊन त्याला दम देण्यात आला आणि त्यांनी जे म्हणजे मुलीचं म्हणणं होतं त्याचप्रमाणे त्याला तिला सोडायला सांगितलं. तर माझा मुलगा त्या पेपरवर सही करत नव्हता, म्हणून त्याला पोलिसांनी तिकडं खूप दमदाटी करून त्याला जबरदस्ती करून त्याची सही घेतली. मग माझा मुलगा म्हणजे या सगळ्या त्रासाला अक्षरशः खूप कंटाळलेला होता. त्यांनी त्याच्यासोबत त्याला मारहाण होत होती ती सुद्धा त्यांनी दाखवली, सिद्ध केलं, पण तरी पण त्याच्यावर कोणी भरोसा करत नव्हता. पोलीस स्टेशन हे सुद्धा त्याच्या तक्रारी घेत नव्हता. शेवटी त्या मुलीनी आणि तिच्या आई वडिलांनी त्याला त्याच्या घरी बोलून घेतलं. त्याच्या घरी तो सव्वीस दहा दोन हजार तेवीस रोजी त्यांच्या घरी महिला निवारण केंद्रामधनं त्यांनी सही करून दिला. त्याला तो त्यांच्या घरी गेला. दोन हजार तेवीस रोजी त्यांच्या घरी त्यांनी बोलवलं होतं म्हणून गेला. त्याच्यासोबत त्यांनी काय केलं हे आजही पोलिसांना माहिती नाही किंवा मलाही माहीत नाही. पण त्यांच्या घरी गेल्यानंतर त्यांनी मला एक फोन केला, दोन फोन केले होते. पहिल्या फोनवर ते मला बोलले, तुमच्या मुलाला आम्ही पकडलेलं आहे, त्याच्यासोबत काहीही करू. आणि मी त्यांना हे केलं की मी पोलीस स्टेशनला जाते, माझ्या मुलाला सोडा म्हणून. तेवढ्यामध्ये त्यांनी फोन कट केला. मग दुसरा फोन आला, मी पोलीस स्टेशनला जायला निघाली, तेवढ्यात दुसरा फोन आला. त्याच्यानंतर ते मला एवढेच बोलले की तुमच्या मुलाला आम्ही आमच्या भाषेत समजवलंय, तो आता परत म्हणजे तिचं नाव घेणार नाही, अंकिताचं नाव घेणार नाही आणि तिच्यासोबत राहणार नाही. तर मी बोलली माझ्या मुलाला फोन द्या. तर ते बोलले आम्ही तिला त्याला त्याच्या ट्रेनमध्ये बसून दिलेलं आहे आणि तो आता घरी येईल. तर मग मी पोलीस स्टेशनला न जाता त्याची वाट बघत घरात बसली. तर रात्री एक दीड एक दीड वाजला होता. त्यानंतर रात्री दोन सव्वा दोनला माझा मुलगा घरी आला. रात्री घरी आला तर त्याचे अंगावरचे कपडे बिपडे फाटलेले होते आणि तो आला तसे कपडे काढून तो बाल्कनीत जाऊन बसला. तर मी त्याला जवळ विचारायला गेली माझ्या मुलाजवळ की काय झालं काय झालं, तुझे कपडे कसे काय असे झाले आणि काय केलं त्यांनी तुझ्यासोबत. तर माझा मुलगा एवढाच बोलला की मम्मा मला थोडा वेळ शांत राहून दे, तर तू जाऊन झोप. तर मा मी आई असताना मला झोप काय येई नाही आणि माझ्या मुलाची स्थिती बघून म्हणजे मला असं झालं की काय करू आणि काय नाही. आता मी आपली रात्रभर बसून राहिली आणि सकाळी माझा मुलगा जवळजवळ सहा वाजता पावणे सहाला काहीतरी बाहेर आला. तर मी त्याला एवढंच विचारलं, पोरा तू पाठ फिरून का उभा आहे, तू मला तोंड का नाही दाखवते, काय झालं मला सांग काय झालं त्या. तर माझा मुलगा काय माझ्याकडे बघे नाही, म्हणून मी त्याला शपथ दिली की मुला काय झालं तुझ्याबरोबर, काय केलं त्यांनी एवढंच मला सांग काय केलं. तर तेवढ्यामध्ये माझा मुलगा डोळे खाली करून बघत होता. तर मी त्याला बोलली डोळे वर कर आणि मला सांग काय झालं. तर माझे डोळ्या मुलाचे डोळे पाण्याने भरले होते आणि तो एवढाच बोलला की माझ्यासोबत त्यांनी जे केलं ते मी तुला सांगू पण शकत नाही. आणि त्याच्या डोळ्यातनं पाणीच्या धारा सुरू झाल्या. तर मी त्याला बोलली काय केलं असं त्यांनी, तू मला सांग.
मला कळू दे काय केलं त्यांनी. तर तो माझा मुलगा चल पोलीस स्टेशनला. तो बोलला मम्मा कुठेही गेलं तरी आपलं कोणी ऐकून घेणार नाही, मला झोप आली आहे, मला झोपून दे. आणि तसा माझा मुलगा झोपला. संध्याकाळी सात वाजले, मी त्याला उठवलं, का कामाला जायचं आहे का करून. तर माझा मुलगा उठला, मला विचारलं किती वाजले, मी म्हणली सात वाजले. त्याच्यानंतर बोलला मम्मा माझा मोबाईल फुटलेला आहे, मी त्याचा डिस्प्ले उद्या बसवेल आणि मी उद्यापासून कामाला जाईन. आजच्या दिवस मला टी व्ही बघायची आहे आणि उद्यापासून मी कामाची नवीन सुरुवात करेल. तू आज मग मावशीच्या घरी जा आणि मला आज टी व्ही बघून दे, शांत राहून दे आणि सकाळी येताना मला नाश्ता घेऊन ये, माझे एल I सीचे पैसे भर आणि उद्या सकाळी मला नाश्ता घेऊन ये लवकर. सकाळी मी दहा वाजता आली तर माझ्या मुलाचा दरवाजा ठोकून ठोकून चावी लावून लावून थकली, पण दरवाजा काय उघडत नव्हता. कित्येक वेळा वर खाली करून धावून धावून मी बाल्कनीतनं काय दिसतंय का, कुठे आहे माझा मुलगा बसलाय का पाहून पण मला काय दिसे नाही, म्हणून मी पोलिसांना फोन केला. पण माझ्या मुलाचे गुन्हेगार हे जेवढे आरोपी आहेत तेवढे पोलीस प्रशासन सुद्धा आहे. कारण माझ्या मुलाच्या जर वेळेस तक्रारी घेतल्या असत्या आणि माझ्या मुलाच्या त्या लोकांवर कारवाई केली असती तर आज माझ्या मुलाचा जीव वाचला असता. आणि माझ्या मुलाचा जीव धोक्यात आहे हे एक आई पंचवीस दहा दोन हजार तेवीस रोजी सांगत असून पण तिची तक्रार घेतली नाही. उलट त्या आईला सांगण्यात आलं की तुझ्या डोक्यातलं खूळ काढून टाक, असं काय होणार नाही. आणि सव्वीस तारखेला माझ्या मुलाचा जीव धोक्यात हे सांगून पण त्यांनी ऐकलं नाही. शेवटी आणि अठ्ठावीसच्या रात्री माझ्या मुलाचा जीव गेला.
काकू, आज यशला जाऊन वर्ष उलटले, पोलिसांनी या प्रकरणाची योग्य दखल घेतली की आरोपींनाच पाठबळ दिलं?
पोलिसांनी यश म्हणजे यशला जाऊन आज वर्ष झाला, वर्ष होऊन काहीतरी दोन दोन महिने पूर्ण झाले वरती, पण पोलिसांनी अद्याही अजूनही कोणत्याही प्रकारची व्यवस्थित कारवाई केली नाही. उलटी आरोपींना सहकार्य केलं, पण एका आईची तक्रार त्यांनी एफ आय आर सुद्धा त्यांनी दिलेली, म्हणजे मी दिलेल्या जबाबाप्रमाणे एफ आय आर घेतली नाही, कारण त्याच्यामध्ये पोलीस प्रशासनाची पण नावं होती. ज्या चुक्या त्यांनी केल्या होत्या त्या पण नमूद केल्या गेल्या होत्या. त्यांनी आपल्याच म्हणण्याप्रमाणे एफ आय आर नोंद केली. आरोपी सगळे हे मिळालेले होते, एफ आय आर नोंद होताच, पण त्यांनी आरोपींना अटक केली नाही, त्यांना हप्ताभर बाहेर ठेवले. आणि मी वारंवार त्यांच्याकडे जाऊन पण त्या ए सी पी साहेबांनी मला दम दिला की परत माझ्या पोलीस स्टेशनला, म्हणजे माझ्या मुलाचा मृत्यू होऊन फक्त आठच दिवस झाले होते, आणि मी त्यांच्याकडे गेली की तुम्हाला आरोपी भेटले आहेत तर तुम्ही आणत का नाही आहात, तेवढाच प्रश्न मी विचारायला त्यांच्याजवळ गेली असताना त्यांनी मला दम दिला ए सी पी वराड्यांनी, आणि मला बोलले तुला आम्हाला आमचे कामं समजवायची गरज नाहीये आणि तू आज इथं आली आहेस, परत आमच्या पोलीस स्टेशनमध्ये यायचं नाही, काही असलं तर आम्ही तुला घरी कळवू. त्यानंतर मी त्या दिवसापासून ते आजवर मी त्या पोलीस स्टेशनला ए सी पी ऑफिसला मी आजवर गेलेली नाहीये, पण मी आपल्या बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनमध्ये राहून त्या तपासाबाबत मी महिना ते दीड महिना सतत विचारत असताना पण त्यांनी फक्त त्यातनं आठ दिवसामध्ये फक्त दोनच आरोपी अटक केले आणि बाकीचे फरार केले. मग त्या आठ आरोपी पण असे अटक केले की ते आजारी असलेले आरोपी, त्यांच्या का ताकी त्यांना लगेच बेलजामीन भेटावा म्हणून असेच आरोपी अटक केले त्यांनी आणि बाकीचे आरोपी फरार दाखवले. दोन महिने उलटून गेले पण आरोपी अटक करत नव्हते. मग शेवटी मी बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनला दोनदा उपोषणाला बसले. त्याच्यानंतर पण डी सी पी साहेब आले, त्यांनी पण मला आश्वासन दिलं की बाबा आम्ही आरोपी आता लगेच अटक करू, मॅडम उपोषणातनं हे करा करू, पण काही नाही झालं. त्याचा उपयोग त्यांची खोटे दिलासे, त्यांची फसवणूक एका आई बरोबर करणं हे योग्य रीतीचं नाही आहे. आरोपींना प्रत्येक वेळेस ते सहकार्य करत आले, आरोपींच्या बाजूने त्यांनी जबाब लिहिला पूर्ण, जेव्हा तक की त्यांनी आरोपींचे पूर्ण तपास केलेच नव्हते. सात आरोपींमध्ये त्यांनी सगळ्या आरोपीमधनं सात आरोपी होते, सात आरोपींचे ॲट्रॉसिटीची कलम त्यांनी काढून टाकली, तात्काळात काढली आठच दिवसात, आणि त्यांचे जातीचे प्रमाणपत्र न तपासता. आणि आज सिद्ध झालं एक मराठा आहे, एक ओबीसी आहे त्याच्यामध्ये, तरी ही कलम वाढवण्यामध्ये ते लोक पाठी राहिले की वाढवतच नव्हते. आणि त्यासाठी मी मुख्यमंत्र्याच्या बंगल्यांवर उपोषणाला बसली. आणि जेव्हा मी उपोषणासाठी गेली तेव्हा त्यांनी म्हणजे तारीख दिली होती, मी त्या तारखेला उपोषणाला गेली मी, त्या दिवशी त्यांनी पूर्ण मुंबईला कर्फ्यू लावले की या आईने त्या उपोषणाला बसावं नाही म्हणून. आणि मला रस्त्यामध्येच अडून माझ्या मला जबाब दिला की बाबा तुझ्या मुलाला न्याय मिळेल आणि जे काही चुक्या पोलिसांनी केल्या आहेत त्या आम्ही सुधरू आणि तुझ्या मुलाप्रती आम्ही न्याय मिळवून देऊ.
पण त्यांनी तेही केलेलं नाहीये. अजून पुन्हा उपोषणाला बसायचं निवेदन दिलेलं आहे, पण हे विधानसभा निवडणूक असल्यामुळे त्यांनी माझं उपोषण थांबवून ठेवलेलं आहे. पण मी तारीख दिली नाहीये. मी कोणत्याही दिवशी व कोणत्याही वेळी या उपोषणाला बसणार आहे. आणि माझ्या मुलासाठी या आईचा जीव गेला तरीही चालेल. जाता जात जात नाही म्हणतात, पण जात ही माणसाला जन्म देत नाही, ही एक आई जन्म देते आणि या आईला न्याय हवा आहे. म्हणून मी माझ्या मुलासाठी हे उपोषण करणार आहे. जर जातीआड आरोपीला वाचवू शकता तर या आईच्या मेलेल्या मुलाला परत करू शकता का? हा माझा शासना या सरकारला प्रश्न आहे. जर जातीआड तुम्ही त्यांना वाचू शकता तर या आईला पण तिचा मुलगा परत करायचा. या आईची मागणी आहे. या आईने जो त्रास सहन केला, लहानाचा मोठा केला, त्याला पायावर उभा केला, ताकी तिला वेळेवर त्या चटणी भाकरीचा तुकडा तिच्या म्हातारपणात मिळावं, पण त्या म्हातारपणाचा आधार या पोलिसांनी आणि या आरोपींनी काढून घेतलेला आहे. ही आई आज जे जीवन जगते हे लोकांची दिलेल्या भिकेवर जगते, कारण माझ्या वयाप्रमाणे मला कोणी नोकरी देत नाही, कामधंदा देत नाही. आज प्रशासन हा त्यांच्या पोलिसांचा विचार करतो, त्यांच्या घरादाराचा विचार करतो, त्यांच्या नोकऱ्या वाचवतोय, पण त्यांनी या आईचा विचार केला का? या प्रशासनाने या आईचा विचार केला का? जर वेळीच तक्रारी घेतल्या असत्या तर आज माझा मुलगा पण जिवंत असता आणि त्याचा जीव गेला नसता. ही त्यांचं म्हणणं म्हणजे पोलिसांचं म्हणणं, त्यांनी हे केलं की ती सुसाईड दाखवली, पण ही सुसाईड नव्हे, ही एक हत्याकांड आहे आणि माझ्या मुलाची हत्या केली गेली आहे. माझ्या मुलाला जीव देण्यास यांनी भाग पाडलेला आहे आणि माझ्या मुलाला न्याय हवा आहे. म्हणून ही आई आपल्या जीवात जीव आहे तोपर्यंत तरी ही लढाई लढणार आणि माझ्या मुलाला जीव न्याय मिळवून घेणार. आणि जर या जगात या जगामध्ये प्रत्येकाला जन्म देणारी ही आई असते, पण एक आई आज आपल्या मुलाला तर गमावलं आहे, पण ही लढाई आम लोकांसाठीच लढत आहे की माझ्यासारखं कोणत्याही आईच्या मुलाला हा त्रास व्हावा नाही म्हणून. जर या आईच्या पाठीशी कोणी नाही, पण ही आई जर मेली तर न्याय करा आणि या आईला आणि तिच्या मुलाला न्याय मिळवून द्या, एवढेच मी विनंती करते.